भारत विरुद्ध न्यूझीलंड फायनल पिच रिपोर्ट H2H रेकॉर्ड कोण जिंकणार हा सामना? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पिच रिपोर्ट, दोन्ही टीमांचे रेकॉर्ड हेड टू हेड कसे असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भा- भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव करून भारत फायनलमध्ये पोहोचले आहे, तर न्यूझीलंडने साऊथ आफ्रिकेचा पराभव करून न्यूझीलंड फायनलमध्ये पोहोचले आहे. तर भारत विरुद्ध न्यूझीलंड हा फायनल सामना चॅम्पियन ट्रॉफीचा नऊ मार्च रोजी खेळवला जाणार आहे. हा सामना नऊ मार्च रोजी दुपारी अडीच वाजता सुरू होणार आहे. तर हा सामना दुबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर आपण पाहणार आहोत पिच रिपोर्ट आणि हेड टू हेड रेकॉर्ड. तर मित्रांनो, दुबईचे पिच हे बॅटिंग फ्रेंडली आणि स्पिनिंग फ्रेंडली दोन्हीही आहे. तर हे जास्त हे पिच जास्तीत जास्त स्पिनर्सला फेवर करते. त्यामध्ये भारता भारतीय टीम चार स्पिनर्स खेळवण्याचा निर्णय घेते. तर दुसऱ्या इनिंगमध्ये देखील हे पिच स्पिनर्सला जादा इफेक्टिव्ह होते. टॉस जिंकून फायनल फायनलसारख्या सामन्यामध्ये प्रथम बॅटिंग करणे यावर दोन्ही टीमा असणार आहेत. तर पिच रिपोर्ट ही स्पिनर्सला मदत करणारे असणार आहे. भारताकडेही चार स्पिनर आहेत, तर न्यूझीलंडकडेही चांगले स्पिनर्स आहेत. तर दोन्ही टीमाच्या मध्ये आतापर्यंत एकशे एकोणीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये भारताने एकसष्ट सामने जिंकले आहेत, तर न्यूझीलंडने पन्नास सामने जिंकले आहेत. आणि I C सीच्या टुर्नामेंटमध्ये, I C सीच्या फायनल्समध्ये या टीमापर्यंत दोन हजार आणि दोन हजार एकवीसमध्ये या दोन्ही टीमा फायनलमध्ये भेटल्या होत्या. त्यामध्ये दोन्ही वेळा न्यूझीलंडने भारताला पराभूत केले आहे. तर मागील दहा सामन्यामध्ये भारताने सहा वेळा विजय मिळवला आहे आणि न्यूझीलंडने चार वेळा विजय मिळवलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, हा फायनल सामना कोण जिंकेल? फायनल सामन्यामध्ये काही सांगता येत नसते, कोणतीही टीम कोणावरही वरचढ होऊ शकते. तर आपणास काय वाटते, हा सामना कोणती टीम विजय संपादन करेल आणि कोणती टीम ही ट्रॉफी जिंकून जाईल? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.